नमस्कार, श्री स्वामी समर्थ. शोध आस्तीत्वाचा या आपल्या चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराजांच्या कृपेने पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आपण दररोज सकाळी उठल्यानंतर आंघोळ वगैरे करून आपण ज्यावेळेस देवपूजा करतो त्यावेळेस मनाला अगदी शांत वाटतं, समाधान वाटतं, घरामध्ये छानसं वातावरण तयार होतं. पण त्याच देवघरामध्ये जर विष्णूची, लक्ष्मीची आणि गणपती देवांची मूर्त्या एकसाथ असतील तर त्या घरामध्ये कधीही काहीही कमी पडत नाही. ज्या घरामध्ये भगवान विष्णूची मूर्ती असते त्या घरामध्ये लक्ष्मी माता ही कायम राहत असते. त्या घरामध्ये लक्ष्मी मातेचा कायम वास असतो. त्याच्यामुळं आपल्याला श्री विष्णूची छोटी का असेना पण एखादी मूर्ती लक्ष्मीच्या बाजूला आपल्याला ठेवायची आहे. आणि गणपती तर गणपती तर हे आपल्या देवघरामध्ये असतातच असतात. आणि श्री विष्णू आणि लक्ष्मी माता आणि गणपती, श्री गजानन, गणेश, वेगळे वेगळे नावं जे आहेत ते विघ्नहर्ता, मंगलमूर्ती, ते तर आपल्या घरामध्ये असायलाच पाहिजेत. तर या तीन मूर्त्या जर एकसाथ असतील तर त्या घरामध्ये सुख, समाधान, शांती, आरोग्य, समृद्धी, ऐश्वर, धनधान्य, कशाची कशाची माणसाची सुद्धा असे म्हणजे कमी पडत नाही. घर एकदम शांत असतं, वातावरण छान राहतं, घरातील स एकमेकावर सगळ्यांचं प्रेम असतं, घरामध्ये भांडण तंडे कुठलंही काहीही होत नाही. तर त्याच्यासाठी आपल्याला आपल्या घरामध्ये या तीन देवतांच्या मूर्त्या असणं खूप आवश्यक आहे. तुम्ही दुसऱ्या कितीही मूर्त्या ठेवा किंवा ठेवू नका, पण आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता, ब्रह्मा, विष्णू सॉरी विष्णू देवाची आणि गणपतीची मूर्ती ही असायलाच पाहिजे. कारण ह्या तिन्ही एकसाथ मूर्त्या असले की आपलं घर बघा सुखी, समाधानी आणि छान असतं, आरोग्यदायी असतं. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.